महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेटमंत्री आमदार गिरीश महाजन यांचा वाढदिवस नाशिक परिसरात मोठ्या उत्साहात आणि विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. नाशिक रोड, जेल रोड परिसरातील जेल टाकी येथील संगमनेर कॉम्प्लेक्स येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करून मंत्री गिरीश महाजन यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचं आयोजन प्रभाग क्रमांक अठराचे नगरसेवक विशाल संगमनेर यांच्या उप- वतीने करण्यात आलं होतं. यावेळी शहर भारतीय जनता पार्टी मंडळ अध्यक्ष शांताराम घंटे, ज्येष्ठ नगरसेवक दिनकर आप्पा आढाव, शरद मोरे, मीराताई हांडगे, सचिन हांडगे, संतोष कांबळे, राहुल बेरड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सदर शिबिरात एकशे पाच रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक माणुसकीचं दर्शन घडवलंय. सदर शिबिरास भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, अ, मी उषा घंटे, as a P H N म्हणून इथं दसरपंच पी पी सी इथे कार्यरत आहे. आमच्याकडे आज अ, मुख्यमंत्री सहायता निधी या अंतर्गत आरोग्य सेवा सप्ताह आजपासून तर अ, स सतरा तारखेपासून ते एकवीस ता तेवीस तारखेपर्यंत आयोजित करण्यात आलेलं आहे. त्या अंतर्गत आमच्याकडे आज ऐंशी ते नव्वद रुग्णांची तपासणी झालेली आहे. त्याच्यामध्ये अ, ज्या लोकांना मेजर काही अ, अ, आजार आहेत, ज्याला ऑपरेशनची गरज आहे, अशा लोकांना आपण रेफर संदर्भित केलेलं आहे आणि अशा लोकांची सगळी ट्रीटमेंट जी आहे ती आपण अ, फ्रीमध्ये करणार आहे. त्याचा सगळा खर्च मुख्यमंत्री सहायता निधी या अ, याच्या अंतर्गत होणार आहे. त्यामुळे आज बऱ्याच लोकांनी इथे येऊन लाभ घेतलेला आहे आणि आम्ही आशा आमच्या आशांमार्फत अजूनही अ, सगळ्या एरियामध्ये आम्ही अ, प्रचार करण्यास सांगितलं आहे की जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ घेता येईल. जे तळागाळातले जे गरीब लोक आहेत, ज्यांना अ, खर्च परवडत नाही, अशा लोकांसाठी पण आपण अ, जास्तीत जास्त सेवा देण्याचा प्रयत्न करत आहे. अ, अ, त्या त्या अंतर्गत आमच्याकडे आज ऐंशी ते नव्वद लोकांची तपासणी झालेली आहे आणि लॅब टेस्ट पण सगळ्या फ्रीमध्ये आहेत, जेवढ्या सांगितलं तेवढ्या. आणि त्यासाठी जे बाहेरून डॉक्टर्स आमच्याकडे आलेले आहेत, ते सगळे स्पेशालिस्ट डॉक्टर आहेत. ते तपासणी करतात आणि त्यानंतर पुढची सेवा त्यांना दिली जाते.